काय म्हणतं?
मित्रांनो, आता ह्याला टाकूया आपण गोणीमध्ये. थोडा चावायला लागलाय आतमध्ये, पाहतात भरपूर. मित्रांनो, पुढे चकवा आहे, पुढे रस्ता सुचत नाही आहे, म्हणजे समजत नाही कुठे. हा हा, ठेवा ठेवा.
एक आपला तोडला ना आता की
नमस्कार मित्रांनो, मी विकास नारकर, तुझा माझा प्रवास या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपला नवीन ब्लॉग बनणार आहे आणि हा ब्लॉग रात्रीच्या टायमाला खेकडे कसे पकडतो आणि ते खेकडे पकडण्याची जी मजा असते ती कशी असते ती सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे खाली. खाली जाऊन तिथं बॅटरीचा बंदोबस्त करायचा आहे आपल्याला. 2-3 बॅटऱ्या लागतील. त्या बॅटऱ्या घेऊन मग वाल्याने खेकडे पकडायला चालू करायचं आहे. तर मित्रांनो, मजा घ्या. आणि आपण किती जण आहेत ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, कारण अजून पुढच्या घरातून किती जण येणार आहेत ते अजून मला काही कन्फर्म माहिती नाही. ए दादा, मित्रांनो, थोडा माझा आवाज कमी येईल कारण थोडा सर्दी खोकल्यामुळे जाम झाला आहे घसा.
तुझा
दादा फास्ट त्यांच्याबरोबर जायचं, थोडी स्पीड वाढवा. ये तिथंच कर वाढत. हा, एक मिनिट. मित्रांनो, आपण वाळीच्या जवळ आलो आहे. वाळीच्या पुढे आवाज येत असेल तुम्हाला. आपल्याकडे थोडा टॉर्च कमी आहे म्हणून एक्स्ट्रा मोबाईल ठेवला आहे दिसायसाठी. त्याच्या साईडला भेटला पहिली भवानी
भेटला.
हा हा, बारका पिल्लू भेटलाय मित्रांनो, बारका पिल्लू भेटलाय. जसं दरवर्षी आपल्याला भेटता. तर पहिली भवानी झालेली आहे,
काय झालं तुझं?
सोडून दिलं त्याला. चला ठीक आहे.
अरे बाबा, काय दाखव दाखव दाखव.
म्हणजे थांबा थांबा थांबा. हा हा, ठेवा ठेवा.
एक आपला तोडला ना आता की
मित्रांनो, भवानी झालेली आपली. आता बघितलं तुम्ही, अजून पण पुढे भेटतील. पाणी जास्त आहे वाळायला म्हणून थोडा प्रॉब्लेम होतोय, नाही तर एवाला भरपूर भेटला असता. झेपाडी
मऊ आहे
दादा बंद झाले, जरुरी आहे.
लवकर
दादा चल पुढे. मित्रांनो पुढे चकवा आहे, पुढे रस्ता सुचत नाही आहे, म्हणजे समजत नाही कुठे आहे. आणि पूर्ण जंगल वाढलेलं आहे, त्याच्यामुळे काही दिसत नाही पुढचा. सर्व रस्ता शोधतायत बघा. दादा आला, दादा आला काय? मित्रांनो सर्व पेपर रस्ता बघू शकतात वरती कडा. उभा उभा जायचं आपल्याला, चालत उभा उभा. सर्वात अवघड वाट. कॅमेरामॅन सोडून गेलेत पुढे.
पण पकड.
पांद्याला पकड. दही अंडे.
सर्वात अवघड वळण, किमान 10 ते 15 फूट उंच होता. आम्ही कसा कसा आलो वरती, बघितला तुम्ही. आपल्याला खूप वरती जायचं, इकडे बघू शकता. बारक्या, ए बारक्या बघा. येतो मी. एवढं कष्ट करून खेकडे करण्याची जी मजा असते ना, वेगळीच आहे बाबा. कष्टाचं फळ भेटणार. चला दादा, ये इकडं. दगड सरकतो आराम. दादा, हा दगड सरकतो, पाय नको जाऊ दे. काय सर राहून दे, एवढं नाही शोधायचं, जेवढं वाटेत भेटेल तेवढं उचलायचं. ठीक आहे, आलं का नाही? तेजस तू पण पहिल्यांदा झाला ना? दादा आला काय? चल दादा, काटे तिथं आरामात, त्या झाडाला पकड. आला आवा. इथे रस्ता थोडा अवघड आहे, पायाखाली लक्ष द्या नाही वरती. हा झटका दे लगेच, थांबू नकोस.
हा रस्ता कडून आहे.
पिशवी घे पकड.
पडले.
तर रस्ता इकडनं वाहत जायचं आपल्याला, इथं वरती जायचं.
पुढे नाही जायचं ना? पुढे
चल तिकडं मग पुढे वाटेल.
तिकडून जाऊ का मी?
हां,
ते बघ किती छोटा आहे, लय छोटा आहे पण.
छोटा नको, तो मोठा झाल्यावर येऊया.
थोडे मोठे असणार ते.
हा आज छोटा आहे, आपण याला मोठा झाल्यावर येऊया खायला. जा सिमरन, जिले अपनी जिंदगी.
पकड नाही तर चावती ना.
मित्रांनो, आपल्याला मोठे मोठे खेकडे भेटलेले आहेत, ते आता हे तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो.
एवढी मोठी पॅन्ट होती तुझी, पॅन्ट केली तुझी पॅन्टला
आणि
पॅन्ट वरती खेचून घेतली होती.
खूप अवघड वाटत होता आजचा एक्सपिरियन्स, लय भारी होता. आणि दादाचा पण एक्सपिरियन्स काय होता तो बघूया. आणि तेजस पण आज
पहिल्यांदा रात्री
पहिल्यांदा आलेला रात्रीच्या टायमाला जंगलामध्ये. आता त्याच्या घरी गेल्यावरती इंटरव्ह्यू घेऊया आपण, काय बोलतो बघूया, त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे, कसा आहे, पुढच्या टायमाला काय येणार आहेत काय वगैरे माहिती घेऊया. मला वाटतं मी तिसऱ्यांदा आलो आहे खेकडे पकडायला रानात ना रात्रीच्या टायमाला.
दिसतोय काय? दिसतच नाही.
हुशार येते ना हो.
हा, नाही नाही, कुठं दिसतच नाही तो.
जेव्हा पळेल तो.
खाली घे, जवळ घे ना.
घे जवळ घे.
हा बरोबर.
हा.
पाण्यात
मित्रांनो, आता ह्याला टाकूया आपण गोणीमध्ये. थोडा चावायला लागलाय आतमध्ये, पण हातात भरपूर अशा पकडल्यात, 7-8 आहेत, I think 10-12 असेल.
10-12.
तर आता घरी गेल्यावरती दाखवतो तुम्हाला किती आहेत काय आहेत. आता मी हे बघितलेलं आहे, तुम्हाला दाखवलं असेल व्हिडिओमध्ये. संदेश छोटा होता, ठीक आहे, छोटा असला तरी डेंजर असतो. खाली वाढ बघा, थांब जरा, थांब थांब दाखव. हो मस्त, तुझा टॉर्च जरा साईडला घे. हा मोठा आहे, मोठा आहे, ठीक आहे चल. मित्रांनो, घरजवळ आलेलं आहे, पाय वगैरे सरकतात. बरं झालं सँडल घेऊन आलो मुंबईवरनं. ॲक्च्युली मी येणार होतो स्लीपरवरती, कारण स्लीपर लगेच काढलं.
हे बूट पण मस्त आहे.
हा पण त्याचा काटा गेला तर लागतो लगेच.
हे बूट पण मस्त आहे. हा, तेवढा प्रॉब्लेम आहे. मुंबईमध्ये वगैरे वापरायला नाही.
मित्रांनो, सँडल घालून आलो म्हणून बरं झालं, कारण स्लीपर घालून ते कडे वगैरे होते ते चढता आले नसते आणि काही ठिकाणी भरपूर असे बलबलीत होते. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. खूप कष्ट करून आम्ही तिथून बाहेर आलेलो. आता घरी गेल्यावरती बघूया, दादा वगैरे यांना विचारतो काय त्यांचा एक्सपिरियन्स आहे. मला तर वाटतं दोघांचे झाले असेल.
<laughs> तर मित्रांनो, आम्ही किती खेकडे आणलेले आहेत ते आता तुम्हाला दाखवतो.
2 रन वाले
पिशवी छोटी पडली आमची आणि खेकडे जास्त झाले. असं थांब थांब, पकडायला पकड पकड, 2 मिनिटं पकड.
इकडे दे, इकडे पड.
<clears throat> तर मित्रांनो, खेकडे एवढे पकडलेले, ॲक्च्युली आमचे पिशवी छोटी पडले आणि खेकडे मोठे मोठे आहेत. ते आता तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, हे बघ कॅमेरा बाहेर बाहेर येते, बाहेर येते, एवढे आहेत, एवढे. <clears throat> मित्रांनो, एवढे खेकडे आम्ही पकडलेले व्हाळामध्ये. टप्पन त्यांना छोटे पडतोय, बाहेर जातील. <clears throat> आताला बांधूया आणि विधानचे पप्पा आता जाणार आहेत त्यांची कार घेऊन, तर त्यांच्याकडे विधानसाठी पाठवूया. आता एकेकडे सर्व मुंबईला पाठवायचे, बाहेर येतील म्हणणार नाही.
मोठे आहेत ते.
<clears throat> पुढचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला हे कसे बांधतात ते दाखवेन. तर मित्रांनो, आपल्या जितूदा पुण्याचा आहे आणि तो त्याच्याबद्दल आजचं जे काय आपण खेकडे वगैरे पकडलेले तर त्याच्याबद्दलचा तो एक्सपिरियन्स सांगेल. तर बघूया काय बोलतोय. काय बोलतोय जितूदा, कसा वाटला आजचा एक्सपिरियन्स?
चला खेकडे 300 रुपये किलो, 300 रुपये किलो, 300 रुपये किलो.
<laughs>
आज आम्ही 5-6 जण जंगलामध्ये खेकडे पकडण्यासाठी गेलेलो. मी, विकी, तेजस, आमचा बारक्या वाय मामा, संजय मामा.
crab हंटर त्याचं नाव. हा, संजय मामा.
मस्त एक्सपिरियन्स होता.
बाकी कसं वाटलं काय?
भन्नाट.
<clears throat> भन्नाट.
पुण्याचा. आमच्या इकडे काय खेकडे वगैरे पकडायला कोणी जात नाहीत रात्रीचं वगैरे असं.
हा
खेकडे तिकडे शक्यतो खात पण नाहीत लोक.
हा
पण आज एक्सपिरियन्स घेण्याचं, मला ऍक्च्युली सकाळीच जायचं होतं मुंबईला, पण विकी बोलला आमचा की आज खेकडे पकडायला जायचंय.
हा मित्रांनो, मी बोललो दादाला रात्रीचं जाऊया खेकडे पकडायला. बघ एकदा अनुभव जो येईल ना तो आयुष्यभर लक्षात ठेवशील. तर
तर मग मी सकाळी जाण्याचा प्रोग्राम कॅन्सल केला. तर म्हटलं आज संध्याकाळी जाऊया खेकडे पकडून.
हा हा हा
आज जंगलात गेलो, असं एकदम असं वाकड्या तिकड्या वाकड्या तिकड्या वाटा. नदीचा जो वाळा असतो ना आपला, डोंगरवरून जो पाणी येतं त्याला इकडे वाळ बोलतात, आमच्या तिकडे ओढा बोलतात.
हा वा हा
मग त्या ओढ्यातून दगड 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 गोट्यांमधून आम्ही वाट काढत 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 वरती गेलो. खूप एका ठिकाणी तर असं होतं, पूर्ण असं वरती होतं, 25-30 फूट एकदम असं उंच होतं आणि रस्ता एकदम शेवाळलेला होता.
डोंगर होता <laughs> आणि रस्ता पूर्ण बळबळीत होता. रस्ता शेवाळलेला, वरनं पाय सरकले की आला खाली.
हा, तर विकीला बोललो, विकी चल रिटर्न, <laughs> बस खेकडे वगैरे काय नको, आपण मुंबईला गेल्यानंतर 500 रुपयाने खेकडे घेऊया. पण नाही, पण ते एक मजाच वेगळी होती, मस्त.
मित्रांनो, आता दादाचा आपण एक्सपिरियन्स बघितलेला, तर मला वाटतं दादा पुढच्या वर्षी पण येईल. गावी आला तर मग त्याला पुन्हा एकदा नेऊ.
आणि खूप मजा आली. आता यांना बांधायचं आहे. चला मग मित्रांनो, आपला ब्लॉग इथं थांबवत आहे. हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला पण थोडं बरं वाटतं. म्हणजे व्हिडिओ आपल्या जेवढ्या लोकांना आवडेल तेवढं आपण चांगल्या पद्धतीने करून देण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ लवकर येतील. आणि असंच मित्रांनो आमच्या चॅनलकडनं आनंद घेत राहा. चला मग लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.